तर जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मी सागर गाडगे पुन्हा एकदा स्वागत करतो एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवते, बरेच दिवस म्हणण्यापेक्षा बरेच महिन्यानंतर आज व्हिडिओ शूट करतो आहे. तर त्याचं कारण काय होतं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की समजेल. तर बरेच मित्र पण बोलत होते की आजकाल व्हिडिओ वगैरे बनवत नाही, काय झालं आहे. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ असेल. या व्हिडिओमध्येच तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल, तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज मी आलो आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत, आपल्या जुन्नरमध्ये, आपल्या मामाच्या गावी आलो मी. तर हा आहे आमच्या मामांचा बंगला. इथे मामांचे म्हणजे बाबां, आमच्या मामांच्या वडिलांचे भाऊ, मोठे भाऊ इथे राहतात. आणि इथे आमच्या बाबांचं घर आहे आणि पलीकडे त्यांचे छोटे भाऊ राहतात. तर मी लहान होतो तेव्हा इथेच राहायचो, म्हणजे तेव्हा बंगला नव्हता, तेव्हा आपलं छोटं घर होतं. मी चौथीला इकडे आलेलो राहायला, चौथी ते आठवी मी इथेच माझं शिक्षण झालं. <clears throat> या इथेच मी ह्या मंदिराच्या समोरच एक बाकडं असेल, तिथे मी अभ्यास करायचो. आणि आमचं विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, चला दर्शन करूया. आल्यानंतर आम्ही पहिले इकडेच दर्शनाला येतो दरवर्षी. दरवेळेस जेव्हा आम्ही जेव्हा गावी येऊ त्या टाईमला मी पहिले दर्शन घेतो. आणि इथे एकादशीला वगैरे प्रोग्राम पण असतो. गावी आल्यानंतर जरा एकदम शांत वाटतं, इथे काय आवाज नाही, काय नाही. आणि आपल्याकडं माईक ॲडॅप्टर नाही, त्यामुळे पण आपण व्हिडिओ जरा बनवायला माघार घेतलेली, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये आवाजच जास्त येत नव्हतो. इथे आमचं दत्ताचं मंदिर, इथे दत्त जयंतीला आम्ही प्रोग्राम ठेवतो दरवर्षी. मी होतो तेव्हा बाबा आणि आम्ही तयारी करायचो. तर तुम्ही म्हणाल की तू का व्हिडिओ वगैरे बनवत नव्हता, तर त्याचं कारण असं होतं की एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा मला मुलगी झाली म्हणजे त्या टाईमला ते लोक तिकडून हॉस्पिटलवरून डायरेक्टली त्याच्या मामाच्या घरी गेलेले. तर त्यानंतर ते लोक आपल्या घरी आले. मी तेव्हा बोललेलो तुम्हाला व्हिडिओमध्ये की आता इथून पुढे डेली ब्लॉग बनवणार आहे आपण, पण घरचे बोलले की सध्या बेबी छोटा आहे त्यामुळे व्हिडिओ शूट वगैरे करू नको, कारण की आपण डेली ब्लॉग बनवणार होतो आणि डेली ब्लॉग बनवताना आपला बेबी तर आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच आला असता. त्यामुळे ते कसं लहान मुलांना थोडी नजर वगैरे लागते, त्यामुळे घरच्यांनी थोडंसं व्हिडिओ बनवायला मनाई केलेलं. तर आता परत आपण शूट करायला चालू केलं. आता म्हटलं आपण गावी आलो तर इथूनच जरा व्हिडिओला परत सुरुवात करूया. तर असंच होतं काय आपला प्रॉब्लेम, त्यामुळे आपण व्हिडिओ शूट करत नव्हतो. तर आता आलो आहे आता गावी. इथे बरेच काम आहे आपलं पेंडिंग, ती करायची होती, त्यासाठी गावी आलेलो. दिवाळीपर्यंत आपण मुंबईलाच होतो, दिवाळीनंतर आता गावी आलो, कारण की लक्ष्मीपूजन वगैरे आपल्या घरीच करायचं होतं. आपलं मुंबईला आपण आता स्वतःचं घर घेतलं, त्यामुळे आपलं लक्ष्मीपूजन तिथे करणे गरजेचंच होतं. गावी आलो आता आपण, तेव्हा आपल्या गावची जरा काही कामं आहेत पेंडिंग, ती कामं करायची होती बँकेतली वगैरे मम्मीची, आणि ते गॅसच्या कार्डचं आपलं KYC वगैरे पेंडिंग होतं, आणि रेशनिंगचं पण आपलं काय KYC वगैरे करायचं होतं. सगळ्यांना सांगितलं KYC करायला. आमचं रेशनिंग कार्ड गावचं आहे, त्यासाठी आलेलो. आणि जसं आता आपलं काम घरूनच आहे, त्यामुळं स्वतःचाच आपला ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, त्यामुळे आता काय आपण कधी पण जावं येऊ शकतो, त्यामुळे काही टेन्शन नाही. आधी कसं ऑफिसला असल्यामुळे आपल्याला सुट्टी वगैरे भेटणं मुश्किल होतं. आता कसं आपला स्वतःचा बिझनेस असल्यामुळे आपण कधी पण निघू शकतो, कधी पण जाऊ शकतो, काही टेन्शन नाही. त्यामुळे म्हटलं चला जाऊया. मम्मी बोलली जाऊ आपण गावी, तू पण चल सोबत, म्हणून आलो. तर करूया जरा एन्जॉय गावी. इथे काय नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, जिओला तर काही नेटवर्क येत नाही. आपलं काम आता एक तर ट्रान्सपोर्टचं, त्यामुळे आपल्याला कंटिन्यू कॉल्स वगैरे येत असतात ना. तर चला आपण आता जरा टेरेसवर जाऊया, तिथे जरा रेंज वगैरे येते. इथे तर काय रेंजच येत नाही. मम्मी तर गेले बेल्ल्याला, तिथं काही काम यायचं बँकेचं. आई आहे वरती, मी आई वरती आहे म्हटलं, वरती जातो म्हटलं, टेरेसवर जातो म्हटलं, इथं रेंज नाही. काय असलं तर मला आवाज दे मग. तर आधी हे पण घर नव्हतं वरचं, आता हे सध्या I think 2-3 वर्ष आधी बनवलं वरती. मी आलो की वरतीच असतो ह्या रूममध्ये, आपलं मस्तपैकी एकांतपणे. इथे आपलं स्टोर रूम बनवलं.
रात्री पण इथे झोपलेलो मी. हे बघा माझं बघू शकता, सगळा बिस्तर असाच पडला. रेंज वगैरे व्यवस्थित इथे येते, त्यामुळे आपण इकडेच थांबतो आलो की वरती. इथे जरा बरं पडतं आलं की नेटवर्क असते वरती, खाली तर एक काडीसुद्धा नेटवर्क येत नाही, पूर्ण फोनच बंद होतो. आपण किती पुणे मुंबई शहरात गेलो असलो तरी आपल्याला गावची ओढ असतेच. आपण कधी ना कधी ना कधी गावी येतोच आणि गावी आल्यानंतर एकदम शांतता असते, एकदम वातावरण थंड असतं, कारण की शेती वगैरे असते आजूबाजूला, परिसर एकदम. आणि मेन गोष्ट म्हणजे एकदम शांतता जास्त असते गावी आल्यानंतर. मला तर ते खूप आवडतं, त्यामुळे मी गावी आलो की एकदम बरं वाटतं मला. तर तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय, कुठल्या जिल्ह्यातून बघताय नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला पण तुम्ही फॉलो करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझं इंस्टाग्राम ID टाकून देतो, तर तुम्ही नक्की त्याला तिथे जाऊन मला फॉलो करू शकता. तर फ्रेंड्स, आपल्या कॅमेऱ्याची चार्जिंग आता संपली आहे, जवळजवळ आता 10%वर आली आहे. तर आता जेवायचं पण टायमिंग झाला, म्हणून आता जेवून घेऊया. आजी पण आवाज देते खालून, तर जातो आता, मोबाईल कॅमेरा पण चार्जिंग लावतो आणि जेवून घेतो. भेटतोच तुम्हाला थोड्या वेळात.
5 hours later.
तर फ्रेंड्स, रात्रीचे झालेत आता 7. तर व्हिडिओ बनवायला काही वेळच भेटला नाही परत, कारण की आपल्याला जायचं होतं बाहेर. मम्मीला आणि आईला घेऊन आपल्याला मावशीकडे जायचं होतं, तर की त्यांना मावशीला भेटायचं होतं, त्यामुळे आपल्याला काही व्हिडिओ शूट करायला परत वेळच भेटला नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ तर तुम्ही नक्की सांगा. आता इथून पुढे डेली ब्लॉग बनवायचा विचार चालला आहे आपला, बघूया आता कसं काय होतं. अपलोड करायला थोडा वेळ लागेल आणि त्यातल्या त्यात आपलं जे SD card आहे <clears throat> ज्याच्यामध्ये आपलं रेकॉर्डिंग होतं, ते SD कार्डचं पण काहीतरी प्रॉब्लेम व्हायला लागला. आपण V30चं जे मेमरी कार्ड घेतलेलं, जे की कॅमेऱ्याला ॲक्सेप्ट असतं, पण काय प्रॉब्लेम झाला समजत नाही. ते आता दाखवते की तुम्ही दुसरं V30च्या वरचं वजनचं मेमरी कार्ड घ्या म्हणून. तर बघूया आता मुंबईला गेल्यानंतर आता ते पण घ्यायला लागेल आपल्याला. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. चला भेटू आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.